नमस्कार मित्रांनो, बिग बॉसच्या घरात आपल्या साधेपणाने आणि स्पष्ट बोलण्याने सगळ्यांची मनं जिंकणारा अभिनेता अंकित गुप्ता. अंकितने नुकतीच एक नवी आणि आलिशान गाडी खरेदी केली आहे. अंकितने स्वतः सोशल मीडियावर या खास गाडीचे फोटो शेअर केले आहेत आणि त्याचे चाहते या बातमीने अक्षरशः वेडे झाले आहेत. अंकितने फोटो शेअर करत म्हटले आहे, मला माझे पालक, माझे मित्र आणि अर्थातच माझे प्रिय चाहते या सगळ्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत. तुमच्यामुळेच मी आज या टप्प्यावर पोहोचू शकलो आहे. खरंच ही खूप सुंदर भावना आहे. अंकितने नेमकी कोणती गाडी घेतली आहे आणि तिची किंमत किती आहे? अंकितने खरेदी केली आहे रेंज रोवर कंपनीची एकदम लेटेस्ट आणि आलिशान कार. या रॉयल गाडीची किंमत आहे तब्बल दोन पॉईंट चार कोटी रुपये. अंकितने आपल्या मेहनतीने आणि चाहत्यांच्या प्रेमाने ही कोटींची गाडी खरेदी केली आहे. चाहते त्याच्या या पोस्टवर भरभरून शुभेच्छा देत आहेत. कुणी त्याला किंग म्हणत आहे तर कुणी त्याच्या मेहनतीचं कौतुक करत आहे. अंकितने हे यश मिळवलं आहे आणि तो या आलिशान गाडीचा नक्कीच हकदार आहे. अंकित गुप्ताच्या या नवीन खरेदीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला ही गाडी कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या आणि मनोरंजक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.